नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. तुरीचे भाव नऊ हजारपेक्षा जास्त, शेतकऱ्यांची विक्री करण्यावर भर. जिल्ह्यात कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये तुरीची आवक वाढली. कापसाच्या मापात पाप, हमीभाव केंद्राअभावी शेतकऱ्यांची झाली हैराणी. सोयाबीन कापूस प्रश्नी रेल्वे रोको आंदोलन, रविकांत तुपकर. अवकाळीच्या नुकसानीतून तीन तालुके वगळले, शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसू नका. जिल्ह्यात पाच वर्षात दोनशे चौसष्ट भूमिहीन झाले जमीनदार. जिल्ह्यात रब्बीची पेरणी शहात्तर टक्के, अपुऱ्या पावसाचा परिणाम, पेरणी क्षेत्रात झाली घट, ज्वारीची सर्वाधिक जास्त लागवड. कापूस नुकसानीच्या त्या पूर्वसूचना गृहीत धरा, राज्य सरकारचे पीक विमा कंपन्यांना पत्राद्वारे सूचना. कापसाचे दर हमीभावापेक्षाही कमी, कापूस तसेच सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात. खामगाव जालना रेल्वेमार्गासाठी राज्य सरकार पन्नास टक्के हिस्सा देणार.